सहकार महर्षी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अकरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस काकांचा जन्मदिवस. लहान वयातच कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे सांभाळली. एकोणीसशे बहात्तर मध्ये कन्हैया मित्रमंडळाची स्थापना करून आपल्या सामाजिक कार्यास आपण प्रारंभ केला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सासवड नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आपण राजकारणात प्रवेश केला. ही निवडणूक जिंकत आपणास नगराध्यक्ष होण्याचा बहुमान देखील मिळाला. यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवत आपण अध्यक्षपद देखील भूषवले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि यामुळे आपल्या संस्थात्मक कार्यास सुरुवात झाली. आज संस्थेच्या एकूण सतरा शाखा आहेत. आपण श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांसाठी शैक्षणिक कार्य चालू केले. ज्या संस्थेचे आज सोळा मराठी माध्यमिक शाळा, दोन प्राथमिक विद्यालये, तीन इंग्रजी माध्यमिक विद्यालये व एक बी एड कॉलेज आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये संत सोपानकाका सहकारी बँकेची स्थापना करून आपण सहकार क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवला. आज संत सोपानकाका सहकारी बँकेच्या एकूण अकरा शाखा आहेत. यासोबतच शेतकरी वर्गाच्या हिताचा विचार करत आपण Purandar milk and agro product he company स्थापन केली. आनंदी दूध या नावाने हे दूध बाजारात आज प्रसिद्ध आहे. काकांनी राजकीय, सामाजिक, सहकार, कृषी, शिक्षण, क्रीडा, धार्मिक अशा विविध क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटविला. सासवड शहराची पाणी टंचाई पाहून आपण पस्तीस किलोमीटर वीरवरून पाण्याची पाईपलाईन सासवडला आणून सासवडसाठी नवसंजीवनी दिली. आपण सासवड शहराचा कायापलट करून दाखवला. आपण लावलेल्या शिस्तीमुळेच व सवयीमुळेच सासवड शहर गेली अनेक वर्ष देशातील स्वच्छता अभियानात प्रथम क्रमांक होण्याचा बहुमान मिळवतंय, हे आम्हाला विसरता येणार नाही. शिवस्मृती प्रतिष्ठान स्थापन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व समाज सुधारक महात्मा फुले यांचा देखील पुतळा आपण लोकसहभागातून उभारला. आजही आपल्या या सर्व कार्याचा वारसा घेऊन श्रीमती आनंदी काकी, आमदार संजयजी जगताप, डॉक्टर राजेंद्रजी जगताप उर्फ बापूसाहेब, डॉक्टर अस्मिताताई जगताप व सौ राजवर्धिनीताई जगताप हे सर्वजण समर्थपणे पुढे चालवत आहेत. पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सासवड यांच्या वतीने काकांना भावपूर्ण आदरांजली.